नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
तर ते खूप खाली खाली म्हणजे आलतं आणि खाली आल्यानंतर आम्ही बाहेरच होतो. ते असं वरती जायचं ते धावपट्टीच्या कडेला असं ते क्रॅश झालं आणि क्रॅश झाल्याबरोबर असं पलटी होऊन त्याचा असा मोठा स्फोट झाला. मग आम्ही पाहिलेलं, आम्ही बाहेरच होतो तेव्हा, म्हणजे आठ पंचेच्या पावणे नऊला ही घटना झालेली. मग आम्ही खूप घाबरलेलो आमच्या घराच्या पाठी.
बाहेरच काम करत होतो त्यावेळेस विमान आलं आणि एकदा फेरी घेतली, नंतर उतरायचं होतं पण ती वर असं चढलंच नाही त्या पट्टीवरती. आणि ज्यावेळेस स्फोट झाला त्यावेळेस ती दोन बॉडी अशा साईडला पडल्या.
हम्म.
तर त्या एक बॉडी अशी पूर्ण ही झाली होती आणि एका बॉडीचा तर चेहरा दिसत नव्हता, पूर्ण असं शरीर फुगलं होतं.
अ, तुम्ही हा अपघात पाहिला का डोळ्यांनी?
हा, डोळ्यांनी पाहिलं. आम्ही घराच्या पाठीमागच काम चाललं होतं आमचं.
अ, नेमकं काय घडलं त्यावेळी?
त्यावेळेस विमान गावाकडूनच येत होतं, असं खूप अंतरावर खाली होतं, वरती नव्हतंच ती.
बर.
त्यांनी उतरायचा प्रयत्न केला पण ते दुसऱ्या फेरीला उतरायला गेल्यानंतर ती असं जाग्यावरच हे झालं, तिथं वर पट्टीवरती चढूच शकलं नाही.
अ, स्फोट खूप मोठा झाला त्यावेळी?
खूप मोठा होता.
आणि नंतर अ, काय परिस्थिती झाली स्फोटानंतर या?
स्फोट झाल्यानंतर आम्ही इथून पळालो, पाणी घेतलं, पण ते आमची सुद्धा शक्यता नव्हती ते असं हे करायची पाणी वाचण्याची. आम्ही खूप घाबरलेलो. त्यावेळेस दोन्ही साईडला दोन बॉड्या पडल्या होत्या आणि ती पूर्ण एक बॉडी ना, चेहरा तर काही दिसत नव्हता, पण पूर्ण पांढरा शुभ्र माणूस आणि असे पूर्ण फुगलेली बॉडी होती. दोन बॉड्या साईडला पडल्या आणि बाकीच्या बॉड्या पूर्ण आत होत्या आणि खूप मोठा जाळ होता तिथं. आम्ही लय घाबरलेलो.
बहुत दुखित हो गई. एक बहुत समंजस व्यक्तिमत्व, मराठीमध्ये त्याला म्हणतो ना की समजदार माणूस होता. कुछ करने की इच्छा थी उनकी. और मुझे जो याद है उनकी कि खेलों के लिए करते थे, क्योंकि ये जैसे मैं यहाँ पर खो खो के लिए करती हूँ, वो भी वहाँ के खो खो एसोसिएशन के प्रमुख थे।
अच्छा।
ते रिटर्न फिरून परत माघारी आलं आणि गावाकडे गेलतं. गावाकडून आल्यानंतर ते खूप खाली खाली म्हणजे आलतं आणि खाली आल्यानंतर आम्ही बाहेरच होतो. ते असं वरती जायचं ते धावपट्टीच्या कडला असं ते क्रॅश झालं आणि क्रॅश झाल्याबरोबर असं पलटी होऊन त्याचा असा मोठा स्फोट झाला. मग आम्ही पाहिलेलं, आम्ही बाहेरच होतो तेव्हा, म्हणजे आठ पंचेच्या पावणे नऊला ही घटना झालेली. मग आम्ही खूप घाबरलेलो. आमच्या घराच्या पाठीमागे त्याचे पाठ हे सगळे पडलेले होते आलेले. मग आम्ही सगळे म्हणजे पट्टीवरती माणसं आहेत ना एरोप्लेनची, त्यांना फोन केलं, त्यांना कळवलं. ते नंतर आले पोलीस.
प्रत्यक्षदर्शींची ही प्रतिक्रिया होती. नेमका अपघात कसा घडला, अपघाताची जी वेळ होती तेव्हा काय काय घडलं हे ही महिला सांगत होती. पण आज Ajit Pawar यांचं अकाली निधन हे महाराष्ट्राच्या मनात.
मग आम्ही म्हणजे आम्ही एवढा मोठा जाळ झाला की म्हणजे बादल्या नेल त्या पाण्याच्या, पण आम्ही काहीच करू शकलो नाही. तरी पण त्या दिल्या, पण आम्हाला माहीत नव्हतं आणि ही घटना खूप दुर्दैवी घडली, असं नव्हतं व्हायला पाहिजे असं म्हणजे आम्हाला नव्हतं माहिती. ते नंतर न गेले आणि ते गाडी आली, नेलं त्यांनी मग दादांना. आणि त्यात खूप पाच बोड्या होत्या, त्यातली दोन साईडला पडल्या, खालून नेल्या आणि तीन बोड्या आतमध्ये गुंतलेल्या. मग त्यांनी ते काढून आतल्या नंतर पट्टीवरून नेल्या. असे टोटल पाच होत्या. त्यातून ते खूप मोठा जाळ झाला आणि ते चांगला जाळ अर्धा पाऊण अर्धा तास तरी चाललेला होता. खूप दुःखद घटना घडलेली आहे.
विमानाचा जेव्हा अपघात झाला, Ajit Pawar यांच्या विमानाचा जेव्हा अपघात झाला त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शीनं सांगितलेला हा थरार. पहिल्यांदा विमान वरून गेलं, त्यानंतर गावातून खालून विमान येत होतं, नंतर विमान फिरलं आणि खाली जमिनीला लागलं आणि त्याच वेळी स्फोट झाला. आणि हा स्फोट झाल्यानंतर त्यांच्या घरापर्यंत विमानाचे तुकडे पडले. त्यांना अचानक धक्का बसल्यासारखं झालं, कारण विमान जागेवर फिरलं आणि लगेच स्फोट झाला असं एका महिला प्रत्यक्षदर्शीनं सांगितलंय.
अब है तो कर
पारिवारिक रूप से आप भी काफी जुड़ाव रहा उनका, आपका और शरद पवार जी के परिवार से काफी जुड़ाव भी रहा।
हाँ, नहीं, ऐसा है कि शरद पवार तो मुझे बहना बोलते थे, ये परि, वहाँ परिचय कराते थे दिल्ली में तो बोलते ये मेरी बहना है, बहन है।
जी। जी। तो Ajit Pawar आपके भतीजे के तरीके।
माझ्या मेरे पड़ोस में ही रहते थे शरद पवार जी, उनसे भी मेरा संपर्क अच्छा रहा।
जी।
सुप्रिया सुले जी तो पार्लियामेंट में थी ही।
एक परिवार के रूप में ये अच्छे लोग हैं. बाकी राजनीति में जो भी कुछ हर एक का अपना अलग अलग स्थान था.
आप जाने वाले हैं?
मैं ये मानती हूँ ये Ajit Pawar जी एक व्यक्तिमत्व मुझे ऐसा लगता था जब मैं यहाँ बैठे बैठे अभी तो दूर से ही सब देख रही हूँ, तो एक सामंजस्य बिठाने की कोशिश जो वो करते थे, चाहे परिवार में हो चाहे राजनीति में, वो सराहनीय है काम.
आप जाएंगे शोक प्रकट करने? आप जा जाएंगे शोक?
नहीं रे, अब मैं कहाँ जाऊँगी, मैं नहीं जाती जाता, मगर हाँ दुख होता है, श्रद्धा.
असतेत ना वॉचमन, त्यांना केला होता.
हम्म, एरोप्लेन ते वरची.
मावशी, आणि काय पाहिलं तुम्ही?
आम्ही करत होतो त्यावेळेस विमान आलं आणि एकदा फेरी घेतली, नंतर उतरायचं होतं पण ती वर असं चढलंच नाही त्या पट्टीवरती. आणि ज्यावेळेस स्फोट झाला त्यावेळेस ती दोन
अ, तुम्ही हा अपघात पाहिला का डोळ्यांनी?
हा डोळ्यांनी पाहिलं.
हा,
आम्ही घराच्या पाठीमागच काम चाललं होतं आमचं.
अ, नेमकं काय घडलं त्यावेळी?
त्यावेळेस विमान गावाकडूनच येत होतं, असं खूप अंतरावर खाली होतं, वरती नव्हतंच ती.
बर.
त्यांनी उतरायचा प्रयत्न केला पण ते दुसऱ्या फेरीला उतरायला गेल्यानंतर ती असं जाग्यावरच हे झालं, तिथं वर पट्टीवरती चढू शकलं नाही.
अ, स्फोट खूप मोठा झाला का यावेळी?
खूप मोठा होता
खूप मोठा झाला.
आणि नंतर अ, काय परिस्थिती झाली स्फोटानंतर या ठिकाणी?
स्फोट. झाल्यानंतर आम्ही इथून पळालो, पाणी घेतलं, पण ते आमची सुद्धा शक्यता नव्हती ते असं हे करायची, पाणी वाटण्याची. आम्ही खूप घाबरलेलो. त्यावेळेस दोन्ही साईडला दोन बॉड्या पडल्या होत्या आणि ती पूर्ण एक बॉडी ना, चेहरा तर काही दिसत नव्हता, पण पूर्ण पांढरा शिपत माणूस आणि असे पूर्ण फुगलेली बॉडी होती. दोन बॉड्या साईडला पडल्या, बाकीच्या बॉड्या पूर्ण आत होत्या आणि खूप मोठा जाळ होता तिथं. आम्ही लय घाबरलेलो आणि मग आम्ही.
तू लाटोवे. आम्ही गोजबावीमध्ये राहतो आणि आमच्या पाठीमागेच विमानतळ म्हणजे एरोप्लेनची धावपट्टी आहे.
Died in a plane crash, still not sinking in. It's shocking. Zilla Parishad elections going on in Maharashtra, hectic lifestyle. Ajit Dada was always a stickler for time, and his hectic, hectic lifestyle has cost him his life today. His way of working was, uh, he had a signature way of working. I've worked very closely with him. He's seen me mm, uh, grow up literally because we had, um, we were family.
म्हणजे आठ पंचेच्या पावणे नऊला ही घटना झालेली. मग आम्ही खूप घाबरलेलो. आमच्या घराच्या पाठीमागे त्याचे पाठ हे सगळे पडलेले होते आलेले. मग आम्ही सगळे म्हणजे पट्टीवरती माणसं आहेत ना एरोप्लेनची, त्यांना फोन केलं, त्यांना कळवलं. ते नंतर आले, पोलीस हे आले, मग ते अग्निशामक आला आणि ते खूप मोठा घा म्हणजे जाळ झालेला, पंधरा मिनटं असा विजत नव्हता. ते सगळे आले असे म्हणजे उभा राहिलेले. मग नंतर विजवला आणि ते पोलीस आल्यानंतर आमच्या घरी आले, म्हणले पाणी द्या. मग आम्ही म्हणजे आम्ही एवढा मोठा जाळ झाला की म्हणजे बादल्या नेल त्या पाण्याच्या, पण आम्ही काहीच करू शकलो नाही. तरी पण त्या दिल्या आणि साईडला एक बॉडी पडलेली ती पाहिली.
पण म्हणजे ते आम्हाला माहीत नव्हतं कोणाची हाय आहे, पण ती नंतर कळलं की अशी दादांची बॉडी होती आणि ते फक्त वरचं मुंडकं असं ते साईडला गेलेलं आणि खालची बॉडी होती ते पूर्ण फुगलेली आणि असे त्यांचे म्हणजे हातपाय असे मोठे झालेले सगळं ते पाहिलेलं. नंतर त्यांनी मग आम्हाला कापड ही मग आम्ही कापड ब्लँकेट ही नवीन नेली आणि मग त्यांना असं म्हणजे ते गुंडाळलं, त्यांच्या हातात ते वॉच ही काहीतरी होतं. त्यानंतर ते माणसांनी ओळखलं की हे दादात आहेत, पण आम्हाला माहीत नव्हतं. आणि ही घटना खूप दुर्दैवी घडली, असं नव्हतं व्हायला पाहिजे असं म्हणजे आम्हाला नव्हतं माहिती. ते नंतर न गेले आणि ते गाडी आली, नेलं त्यांनी मग दादांना. आणि त्यात खूप पाच बोड्या होत्या, त्यातली दोन साईडला पडल्या, खालून नेल्या आणि तीन बोड्या आतमध्ये गुंतलेल्या. मग त्यांनी ते काढून आतल्या नंतर पट्टीवरून नेल्या. असे टोटल पाच होत्या. त्यातून ते खूप मोठा जाळ झाला आणि ते चांगलं जाळ अर्धा पाऊण अर्धा तास तरी चाललेला होता. खूप दुःखद घटना घडलेली आहे.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज.